ए अरे कुठे हिंडती बोंबलत नुसती फोन घेऊन?
काय? ते रील काढायला गेले होते.
काय रील काढीती काय करीती? त्या गायांना पाणी कोण पाजायचं? हा खायला टाकलंय का त्यांना?
ते मीच करू का?
मग कोण करायचं? आम्ही करू का आता? तांगड्या गेल्या ना आमच्या पार. ठेव दे इकडे.
आओ.
हा जा गायांना पाणी पाज पळ.
बरं साडी चेंज करते मग जाते.
ते नंतर चेंज कर, आधी पाणी पाज गुरांना पळ.
किती ऊन आहे आता.
तुला सांगितलेलं कळतं का?
बरं जाते.
यायचं बावळट उग भूतावानी केस मोकळं सोडत हिंडात.
अरे मला असं वाटतं की आपण लवकर लग्न करून घ्यावा. तू लग्नाचं लवकर ते बापाला बोल बर, बोल बर का, नाहीतर आहे ना बापाला सांगायचे तेच आपण आई बाप होतो दोघ जण. तो असं मोकर नुसतं ऐकून नको घेऊ रे. तू रागावली ना की अशीच करती, गप बसते नुसती. राखी जाऊन दे, एक पप्पी दी दी की. बरं तू साडी घालीत जा, साडी घालायची प्रॅक्टिस करून घे. आणि तू नाव कसं घेशील उद्या आपलं लग्न झाल्यावर? ते नावाचं पण 4-5 उखाणं पाठ करून ठेवू. हा बरं ऐक की, तुझा बाप नाही घरी नसला तर येतो भेटायला मी. आता टाकलेला 5 झोपीच्या गोळ्या. काय रे त्याचं आता झालं आणि गेलं आणि किती राहिलं तर.
माझं नाही झालं गेलं, तुझं आता काही ठेवीत नाही मी. थांब. हा काय काय बोलतो मला मला मुका मागतो होय. अरे लाज वाटते का तुला? ए टोनग्या, हा
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
व्यस्त नाही तुला व्यस्त करून ये ना तुला अशी लाज घालतोय एक. या इथं नरपुड तुझ्या. अरे मला कळत व्यस्त असल्यावर बाई बोलती बाबा नाही. हा ठेवला फोन वय यांनी. ए ए पूजे इकडे.
काय हो नाना, काय झालं?
हे काय
फोन आहे काय?
ते नाही, पण त्याच्यावर कोणाचा फोन येतोय?
कोणाचा आला?
खाली बस. हे कोण पोरग होत? काय काय बोलतय ती? हा
यो का?
हा
ते मैत्रीण आहे माझी.
मैत्रीण?
हा.
आला का तुझ्या मैत्रिणीचा आवाज गाड्यावानी कस काय येतो? हा
हा ते तिचं घसा बसलाय ना.
घसा बसलाय वय. मैत्रीण मला तर लय वेगळं काय काय बोलली तुझी मैत्रीण.
काय बोलली?
मला म्हणली साडी घालीत जा.
ती मला म्हटली असं राहू, मग ती मी आज साडी घातली ना, मग ती माझ्यासोबत होती आज व्हिडिओ काढायला.
असं होय. हा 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 हा. आणि तू मला एक गोष्ट खरं खरं सांग, तू तुझ्या मैत्रिणी बरोबर लग्न करणार आहे का?
असं कोण बोललं?
तुझी मैत्रीण आपण कवा लग्न करायचं, लग्नात उखाणा कसा घेणार?
आपण आपण म्हणजे तुम्हाला समजलंच नाही तिचं बोलणं.
हा
ती अशी म्हटली आपण दोघं म्हणजे ती आणि मी सोबत लग्न करणार एका मंडपात, मग उखाणे कसे पाठ करायचे, ती तसं म्हणत असन.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तिचा नवरा यागडा तुझा नवरा यागडा, मंडप एकच.
हा असं. हा
बर बर बर. बाप याडाच आहे ग, मला काही कळलंच नाही.
<laughs> बरं एक मला सांग ना, तुझी मैत्रीण तुला मुका का मागत होती?
म्हणजे मुका नसन म्हटली ती, बुक्का म्हटली असन.
बुक्का?
हा.
बुक्का असा मारत्यात दुसऱ्याला, घेत नाही दुसऱ्याचा.
नाही, आम्ही दोघे घेतो, आमची फ्रेंडशिप वेगळी ना म्हणजे.
हा का?
हा.
हा, उद्यापासून मैत्रीण बंद, कॉलेज बंद आणि ह्यो मोबाईल बंद, हिथंच ठेवायचा.
अहो नाना, मग कॉलेज बंद केल्यावर कसं होईल माझं?
कसं म्हणजे? नाना म्हशीचं दूध पितो म्हणजे नानाची बुद्धी काय रेडेवानी आहे का? कारण नाना टोन काय कळतंय सगळं मला. अरे लाज सोडून दिली तू लाज.
मी काय केलं?
काय केलं? कोण पोरग होतं ते फोनवर?
म्हणले नाना मैत्रीण होती.
गॅप खोटा बोला ते उगा, तू लाज नाही काय नाही. पहिली इथून माझ्या डोळ्यासमोरून हाल, आतमध्ये जाय, रानातले कपडे घाल आणि रानात खुरपायचा. चल निघ.
मला नाही येत खुरपायला.
खुरपायला नाही येत ना, रानात जाऊन उन्हात बस, आपोआप कळन.
मला अभ्यास आहे, अभ्यास करायचा. फोन तर द्या नाना.
काय अभ्यास बिभ्यास नाही, पळून जायची तयारी करताय काय? 2 दिवसात तो लग्न लावून देतो बघ आता. चल आतमध्ये पळ.
माझे पेपर आहेत नाना.
पेपर गेला खड्ड्यात.
मग मी कुठे जाऊ मग?
तू कुठं जायचंय तिकडं जा, आजपासून घराच्या बाहेर जायचं नाही. चल बाहेर होत आतो, चल.
आई, एवढे वेळेस माफ करा नाना प्लीज.
काय माप बीप नाही, तू जा बर का, तुला हाणेन मी सांगतोय.
नाना.
यायची बावळट, फार लाजा सोडल्यात या फोननी वाटोळ केलंय सगळं. हा हिला.